बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसबरोबरील संभाव्य आघाडी तोडल्याची घोषणा मंगळवारी केली. येत्या पंधरा तारखेला राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागांवरील उमेदवारांच्या नावाची घोषणा करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. काँग्रेसबरोबरचे सर्व प्रस्ताव संपले, असं त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. युवासेनेचे अध्यक्ष व शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा विचार सुरू असून त्याला अधिकृत दुजोरा मिळालेला नसून आदित्य हे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. मोदी-शहा जोडीला पराभूत करण्यासाठी काँग्रेसनं कंबर कसली असून पक्षाच्या दिग्गजांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची रणनीती आखली असून याचाच भाग म्हणून पंजाबमधील अमृतसर लोकसभा मतदारसंघातून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नोटाबंदीचा देशाच्या आर्थिक विकासावर तात्कालिक प्रतिकूल परिणाम होईल आणि काळ्या पैशावर कोणताही परिणाम होणार नाही, असा इशारा रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळानं केंद्र सरकारला दिला होता. माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीवरून हे उघडकीस आले आहे. काश्मीरमध्ये शांतता व अयोध्येत राम मंदिर उभारू ही घोषणा दोन हजार चौदामधील निवडणुकीत भाजपाला मोठे यश देऊन गेली. आतापर्यंत पंतप्रधान मोदी हे मन की बात करून देशवासियांशी संवाद साधत होते. मात्र तेवीस मे रोजी जनतेची मन की बात समोर येईल, असं देखील शिवसेनेनं म्हटलं आहे. एप्रिल आणि मे महिन्यात होणाऱ्या निवडणुका लक्षात घेता सीएची परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याचं भारतीय सनदी लेखापाल संस्थेनं यांनी जाहीर केलं आहे. ही परीक्षा दोन ते सतरा मे दरम्यान होती. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या आठ मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.